आला मार्गशीर्ष महिना, आता महिना चालू होतोय. मला एक सांगते मी तुम्हाला आता मार्गशीर्ष महिन्याचं. मार्गशीर्ष महिना धरा, काय प्रत्येक गुरुवार धरा, धरतासारखा बायका उपास करा, मन लावून पूजा पण करा. म्हणत नाही की पूजा करू नका, फक्त उपास धरा असं काय म्हणत नाही, पण मन पवित्र ठेवा तुम्ही. काय मन पवित्र ठेवा, कुणाला खोडेपणा वागू नका, कुणाचं काही चोरून लुटून घेऊ नका, कुणाला खोटं बोलू नका. ज्या ठिकाणी कष्ट करता तिथे इमानदारीनं कष्ट करा. नंद चांगला असेल तर भाऊ नंदवर आवटू नका, बहिणी चांगला असेल तर बहिणीवर आवटू नका, कुणावर जळू नका. आपल्या तुमच्या नात्या गोत्यावर कुणाचे जे असेल, कुणाचं चांगलं असेल त्यांच्यावर कधी आवटून बोलू नका, त्यांच्यावर आवटू नका. सरळ मनानं राहावा. मन एक नदीचं पाणी कसं पळतं बघा, बडबड बडबड पळतं ना, तशा मनानं राहावा. जसं तुम्हाला आंधळ्या पांगळ्याला धर्म करा, जसं तुम्हाला देव म्हणत नाही तुम्हाला की जास्तच करत माझ्या हातानं तुझ्या हातानं धर्म होते. जसं तुम्हाला भेटल चाराने आठाने रुपया दारावर आलं तर ग्रामीण भागामध्ये धान्यच देतात, काय जे असेल ते पसा कुडता द्या, पण दार लावून बसू नका. जिथं असताल तिथं पण प्रेमापणानं चला. वाहनमध्ये असेल तर कुणी वा काही अडचण आली त्या त्या ठिकाणी धावा तुम्ही. तुम्हाला लक्ष्मीचा उपास धरण्याची सुद्धा गरज पडणार नाही. काय लक्ष्मीचा उपास धरण्याची सध्या तुम्हाला गरज नाही पडायची. लक्ष्मी आपोआप तुमच्या घरी चालून येईल. कुणाचं लग्न असेल त्याच्यामध्ये थोडीफार मदत करा. आता लोक काय करते, जुनं गिफ्ट घालतात आणि जुनं गिफ्ट ती त्याला आयर म्हणून शिकाराय करतात. तुम्हाला करा म्हणते का त्या लग्नवाल्यानं तुम्हाला म्हणलं का, ज्याच्या घरी लग्न त्यांनी म्हणले का आम्हाला आणच आयर म्हणून, नका नेऊ ना आयर तुम्ही. देव त्याला त्याच्या मनात जर असेल ना तर त्याला बरोबर भरपूर ढीग लागत असतो. मोकळ्या मनात जे माणूस राहील त्याला कुठेही कमी पडत नाही. शेजारी आता इथं कसं आहे, पुण्यामध्ये बघा, पुणा असो किंवा मुंबई असो कुठेही असो, फक्त ग्रामीण भाग सोडून लोक काय करतात, जर एकमेकाला काय घ्या किंवा इथून तुला जाग्याचं असेल किंवा इथून तुला काही घे म्हणलं तरी पण लोक घेत नाहीत. पण ग्रामीण भागामध्ये कसं आहे, हाव हाव द्या की मला, नाही त्याचं चोरायचं लुबाड, त्या माणसाला येसच नाही, येसच नाही ना तो त्या माणसाला. मग त्याचं कसं चांगलं झालं, त्याचं चोरलं म्हणून त्याचं चांगलं झालं. हो, तुम्हाला एक सांगायचं आहे मला जाता जाता, जर तुम्हाला चांगलं व्हायचं असेल तर भांडणं तुमचे खूप होताल, भरपूर चांगलं तुमचे भांडणं होताल, कोर्ट कचरी होतील तुम्हाला. कारण का देव मारून पण नेतो आणि मारून पण देतो.
काय लक्ष्मी मारून पण देते आणि मारून घेऊन पण जाते. पण प्रेमानं वागलं ना आणि प्रेमानं जर राहिलं, सगळ्याला हसून बोला, सगळ्याला काहीतरी मजा मस्करीमध्ये बोला. काही लोकांना मस्करी पण जलत नाही, मजा पण चालत नाही, लगेच भांडायला उठतात. मग त्याच्या पायी सैतान असतं, लक्ष करा, एवढं सैतान असतं. काय चालून येते तुमच्या घरी अशा मनानं जर राहिलं तर प्रेमपणानं राहावा. कधी हसं कुणाला मी जेवढं सांगितलं त्याप्रमाणे वागा. जसं तुम्हाला देवी म्हणत नाही की ये आणि मला चांगला मला पदार्थ खायला दे, जी असेल तुम्हाला दी. लक्ष्मीच्या टायमाला बघा तिला काय आहे, फक्त आंबाडीची भाजी आणि फळमुटका तेवढंच खाते ना, तरी तुम्हाला आशीर्वाद देऊन जाते. आता हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण चांगलं आहे. तर मार्गशीर्ष महिना आहे ना आता हा, तर जसं असं तुमची चटणी भाजी भाकरीचा निवद करा आणि तिला वाला. आणि सवाष्णीला काही कारण तुमचं तिचं भांडण जर झालं तर त्यावेळेस म्हणायचं, ए बाई ये की गं कुंकाला, ये कुंकाला, ये हळदीला, हळदी कुंकाला ये. तिला हळदी कुंकू लावा, तिच्या हातावर साखरेची चिमट ठेवा किंवा गुळाचा खडा ठेवा. ती म्हणे तुमच्याकडे फळं असले तर फळंच द्या, तुमच्या जंपर पिसच घाला, असं काही नाही देवाचं म्हणणं. जसं असेल तसं करा, फक्त मन चांगलं शुद्ध ठेवा आणि मन पवित्र ठेवा. करा, कष्ट करा, कष्टांगी फळ आहे कधी पण. कष्ट प्रेमापणानं केलं, कुणाचं लुबाडू नका, कुणाचं चोरू नका. मला हिथून देत, माझी जागा हिथून लुबाडायची, तिथून जागा लुबाडायची. अहो काही लोकांना संशय मी पुरत नाही, काय पुरत नाही संशय. वडील दादाच्या जरी असल्या तर त्यांना राहायला पण पुरत नाही, ती पण द्या म्हणतात आम्हाला. मग त्याच्या अंगात देवच नाही ना, ते सदा भिकायलाच लागतात. पवित्र राहतो तो नवं खरेदी करतो सगळं, त्याच्या घरी लक्ष्मी असते ना, म्हणून करतात. लाईक करा, शेअर करा, घंटीला बेलला विसरू नका.